प्रत्येक कामासाठी पूर्वतयारी करणं हे अत्यंत आवश्यक असतं. पूर्वतयारी केल्याशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होऊ शकत नाही. तसंच लैंगिक आयुष्यामध्ये सुद्धा किंवा इंटिमेट होताना किंवा सेक्शुअल ऍक्ट करताना काही आपल्याला पूर्वतयारी करणं अत्यंत गरजेचं असतं आणि त्याच्याबद्दल आपल्या समाजामध्ये लोक खूप अनभिज्ञ असतात आणि त्यांना नॉलेज कमी असल्यामुळं जी तयारी करायला पाहिजे ती तयारी करून येताना दिसून येत नाही. जेव्हा ते माझ्या क्लिनिकला येतात तेव्हा ते नेहमी माझ्याकडे जेव्हा म्हणजे येतात आणि मला कंप्लेंट करतात की डॉक्टर साहेब मला Erectile dysfunction आहे किंवा Premature ejaculation आहे, तर जेव्हा मी पूर्ण त्यांची हिस्ट्री घेतो, त्यांना अनालिसिस करतो, तेव्हा मला असं कुठेतरी वाटतं की यांच्या अपूर्ण नॉलेजमुळं यांना कुठेतरी कमतरता वाटते आहे आणि जो म्हणजे आनंद त्यांना मिळाला पाहिजे किंवा आनंद त्यांना घ्यायला पाहिजे ते घेताना दिसून येत नाही. आणि त्याच विषयी आपण आज व्हिडिओ तयार करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण लोकांना मार्गदर्शन करीत आलेलो आहे आणि जे काही माझं नॉलेज जो आहे, माझा एक्सपिरियन्स असेल तो मी शेअर करायचा नेहमी प्रयत्न करीत असतो. मित्रांनो, पूर्वतयारी म्हणजे काय की आपल्याला जर समजा रात्री आजच्या रात्री जर आपल्याला इंटरकोर्स करायचं असेल, आपल्याला इंटिमेट व्हायचं असेल, तर मी तुम्हाला सांगेल की सकाळपासूनच तुम्हाला तयारी करणे गरजेचे आहे. त्याच्यामध्ये असं काही नाही की फक्त लैंगिक आपण जेव्हा सुख घेतो तेव्हाच तयारी करणं असं गरजेचं नसतं. जसं की मी तुम्हाला सांगेल, सकाळपासून म्हटलं तर तुम्हाला शेविंग करणं गरजेचं असतं, हातापायाचे आपले जे नख असतात ते नख पण काढणं गरजेचं असतं, शेविंग चांगलं प्युबिक हेअरचं शेविंग चांगलं झालेलं पाहिजे, जी आपली त्वचा असते ती मागे घेऊन त्याला क्लीन करायला पाहिजे. स्त्रियांनी पण म्हणजे आपलं डॉचिंग करायला पाहिजे की जसं की त्यांनी पूर्ण आतमधून पूर्ण त्यांचा योनी मार्ग दिवसातून दोन ते तीन वेळा वॉश करायला पाहिजे, ज्याच्यामुळं आपल्या पार्टनरला इन्फेक्शन होणार नाही याची पण काळजी घ्यायला पाहिजे. त्याच्यानंतर जेव्हा सकाळपासून आपण जे संवाद साधतो त्या संवादाला खूप महत्व आहे. जोपर्यंत तुमचा संवाद संवाद चांगला होत नाही किंवा तुमचं फाउंडेशन चांगलं होत नाही त्याशिवाय तुम्ही काम क्रीडा चांगल्या प्रकारे करू शकत नाही. तर संवाद पण दिवसभराचा तुमचा कसा होतो, किती तुम्ही जोक्स मारता, किती तुम्ही तुमच्या पार्टनर बरोबर सेक्सी बोलता, त्यावर पण आपलं आज रात्रीचं जे लैंगिक आपले जे कामगिरी असते ती अवलंबून असते. तर मित्रांनो, स्त्रियांनी पूर्ण प्युबिक हेअर्स काढायचे, क्लिनिंग ठेवायचं, कंपल्सरी दोघांनी रात्री कंपल्सरी आंघोळ करूनच सेक्शुअल ऍक्ट करावी, जेणेकरून एक दुसऱ्याचा घाम येणार नाही. ब्रश आपलं ब्रश करा, स्वच्छ करा आणि त्याच्यानंतरच आपलं बेडशीट स्वच्छ ठेवा, रूम मधलं वातावरण चांगलं ठेवा, ते पण सुगंधित ठेवा की आपल्याला म्हणजे कोणतंही डिस्टर्ब होणार नाही याची पण काळजी घ्या. नाहीतर तुम्ही ऐन प्रणय क्रीडेच्या मूडमध्ये असाल आणि कोणत्या दाराला टकटक केलं तर तुमची कुठलीही मानसिकता डिस्टर्ब होऊ शकते आणि तुमचं मन विचलित विचलित होऊन तुम्हाला जे इरेक्शन पाहिजे ते तुम्हाला मिळणार नाही. म्हणून प्रत्येकाने ही पूर्वतयारी केल्याशिवाय सेक्च्युअल ऍक्ट करणं म्हणजे एकदम म्हणजे ताबडतोब सामोरं जाणं तर तिथं तुमची धांदल होऊ शकते किंवा तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं किंवा दोघांना जितकं ऑर्गॅझम मिळायला पाहिजे, जितकं याच्यातून सुख मिळायला पाहिजे तितकं तुम्हाला सुख मिळणार नाही. म्हणून मित्रांनो, कामसूत्रामध्ये सुद्धा सेक्च्युअल ऍक्ट करण्याच्या पूर्व पूर्वतयारीला खूप महत्व दिलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये दोघांनी पण जर याला समजून घेतलं आणि चांगल्यात चांगलं तयारी जर केली तर मला वाटतं प्रत्येक रात्र ही हनीमूनची रात्र आहे असं जर समजून तुम्ही जर प्रणय क्रीडा करायचा प्रयत्न केला तर मला वाटतं की जे काही तुम्हाला laingik samsya उद्भवतात त्या कमी उद्भवतील आणि प्रत्येक वेळी तुम्ही काहीतरी नाविन्य आणा, पोझिशन मध्ये नाविन्य आणा किंवा टॉक मध्ये नाविन्य आणा किंवा तुमच्या संवादमध्ये नाविन्य आणा, काहीतरी नाविन्य करूनच तुम्ही प्रत्येक वेळा तुम्ही संभोग क्रिया करावी हीच माझी इच्छा असते आणि हेच नॉलेज द्यायचा मी तुम्हाला नेहमी प्रयत्न करतो. जर मित्रांनो माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.